ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नागाव येथे विद्यासागरजी महाराज यांना मूक पदयात्रा काढून श्रद्धांजली. नागाव तालुका हातकणंगले येथे जैन धर्मातील दिगंबर पंथीयांसाठी आदर्श असलेले संत शिरोमणी आचार्य श्री 108 विद्यासागरजी महाराज यांना आदरांजली वाहण्यासाठी संपूर्ण गावातून मूक पदयात्रा काढण्यात आली.
करुणेची मूर्ती, बहुभाषिक तीर्थ संरक्षक, भारतीय संस्कृतीचे अनुकरण करण्यास सांगणारे संत आचार्य विद्यासागर महाराज शुक्रवार दिनांक 18 फेब्रुवारी 2024 रोजी देह परिवर्तन करून निघून गेले. त्यांना आदरांजली वाहण्यासाठी रविवारी 25 रोजी नागाव येथे जैन बांधवांच्या वतीनं संपूर्ण गावातून मूकपदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेला सायंकाळी 6 वाजता जैन बस्ती येथून सुरुवात झाली. संपूर्ण गावातून 8 आकडा करून पदयात्रा पुन्हा जैन बस्ती येथे विसर्जित करण्यात आली. यावेळी समस्त दिगंबर जैन समाज, वीर सेवादल, वीर महिला मंडळ नागाव यांच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली वाहण्यात आली. यावेळी जैन बांधव भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव.